थंडीच्या दिवसामध्ये पौष्टिक जेवणासोबत नाश्ता देखील पौष्टिक हवा, यासाठी आज आपण हे पौष्टिक डोसे बनवलेले आणि हे डोसे बनवण्यासाठी कोणतेही डाळ तांदूळ काहीही भिजत घालण्याची गरज नाही. अगदी ज्वारीच्या पिठापासून आपण हे डोसे बनवलेले. त्याचबरोबर हे डोसे बनवत असताना मी तुम्हाला दोन प्रकारचे डोसे सांगणार. एक तर अशा पद्धतीचा कुरकुरीत पेपर डोसा करून दाखवणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला जर डोसा सॉफ्ट हवा असेल तर तो सॉफ्ट मऊ लुसलुशीत डोसा देखील कशा पद्धतीचा बनवायचा हे देखील सांगणार. त्यामुळे रेसिपी नेहमीप्रमाणे आज देखील भरपूर टिप्ससहित परिपूर्ण शेअर केली आहे, त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप करू नका आणि पूर्ण आठवडाभर सोमवारपासून शनिवारपर्यंत दररोज दुपारी बारा वाजता येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण डाळ तांदूळ न भिजवता ज्वारीच्या पिठाचा झटपट डोसा तयार करणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी एकाच वाटीच्या मापाने सर्व साहित्य मोजून घ्या. एक वाटी या ठिकाणी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, जे भाकरी करण्यासाठी ज्वारीचं पीठ असतं तेच पीठ या ठिकाणी घेतलेलं आहे. त्याच वाटीच्या मापाने आपण या ठिकाणी पाऊण वाटी एवढा बारीक रवा घेतलेला आहे. रवा घेताना पाऊण वाटी एवढा घ्या, जेणेकरून छान असा कुरकुरीत डोसा आपला तयार होईल. तुम्हाला जर यापेक्षाही खूप जास्तच कुरकुरीत हवा असेल तर आणखीन थोडंसं रव्याचं प्रमाण वापरलं तरीही चालणार. आता रव्याचं आपल्याला या ठिकाणी पीठ करून घ्यायचं आहे. हे पहा, रवा छान असा मिक्सरला दळून त्याचं मी पीठ करून घेतलेलं आहे आणि हे पीठ आपण यामध्ये टाकणार आहोत. या ठिकाणी लक्षात घ्या, एक वाटी ज्वारीच्या पिठासाठी पाऊण वाटी एवढाच रवा तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर हे पीठ भिजत घालण्यासाठी आपण इन्स्टंट हा डोसा बनवत आहोत, त्यामुळे अगदी हलकंसं आंबवल्यासारखं पीठ तयार व्हावं, पीठ छान असं परमिट व्हावं यासाठी आपण दह्याचा वापर केलेला आहे आणि अर्धी वाटी एवढं दही टाकलेलं आहे. अगदी घट्टसर असं दही होतं. दही जास्त आंबट घेऊ नका किंवा जास्तही केल्यानंतर लगेचच तुम्ही ते यूज करू नका. दही तयार झाल्यानंतर एक दिवसानंतरचं जे दही असतं ना, हलकंसं आंबट असं हे दही असतं, ते दही तुम्हाला या ठिकाणी यूज करायचं. आता दही यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर आवश्यकतेनुसार आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं, कारण रव्याचा वापर केलेला आहे आणि यामध्ये रवा जो असतो ना तो थोडासा फुलतो. आपण जरी पीठ तयार केलं तरीही ते भिजवल्यानंतर हलकंसं दाटसर होऊ शकतं, त्यानुसार तुम्हाला हे पीठ मिक्स करायचं. आता या बॅटरची कन्सिस्टन्सी कशा पद्धतीची असावी हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवते. हे पहा, अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित असं आपल्याला हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे.
एकाच वेळेस पाणी न टाकता अगदी थोडं थोडं करून पाणी टाका, जेणेकरून पाणीचा जो अंदाज आहे तो अगदी परफेक्ट येईल. कारण डोसा तयार करत असताना बॅटरची कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची असते, त्यावर डोसा परफेक्ट होतो की नाही हे त्यावर डिपेंड असतं. त्यामुळे बॅटरची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट असू द्या. हे पहा, अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित असं मिक्स केल्यानंतर अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी आपण ही डोसा बॅटर करण्यासाठी ठेवलेली आहे. आणि आता हे बॅटर आपण पंधरा वीस मिनिटासाठी रेस्ट घेण्यासाठी ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण बटाट्याची चटणी करून घेऊया. बटाट्याची चटणी करण्यासाठी मी हे बॅटर मिक्स करत असताना बटाटे उकडण्यासाठी ठेवलेले होते. आता त्याची चटणी करण्यासाठी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण एक मोठा साईजचा कांदा छान असं स्लाइस करून चिरून घेतलेला आहे, तो टाकलेला आहे. कांदा या ठिकाणी छान परतवून तयार होत आहे. तोपर्यंत आपण एक हिरवी चटणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी ही हिरव्या मिरच्या दोन ते तीन, लसूण, त्यानंतर अगदी थोडंसं अद्रक आणि थोडीशी कोथिंबीर याची एक हिरवी चटणी करून घेणार आहे. आपला कांदा परतवत आहे तोपर्यंत ही चटणी आपण तयार करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण जिरं टाकलेलं आहे, साधारणतः एक चमचा एवढं जिरं टाकलेलं आहे. सर्व जिन्नस तेलामध्ये व्यवस्थित अशा तळून घेतल्या. त्यानंतर आपण जे हिरव्या चटणीचं जे वाटण करून घेतलेलं आहे ते यामध्ये टाकणार आहोत. हे पहा, अगदी छान असं मी हे वाटून घेतलेलं आहे. अगदी हिरवी मिरची वापरण्याचं जे प्रमाण आहे ते तुमच्या आवडीप्रमाणे तिखटच्या अंदाजानुसार तुम्ही ते प्रमाण कमी अधिक देखील करू शकता. हिरवी चटणी यामध्ये टाकल्यानंतर व्यवस्थित अशी ती परतवून घ्यायची. गॅसचा फ्लेम हा मंद केलेला आहे आणि मंद आचेवर ही चटणी यामध्ये व्यवस्थित अशी परतवून घेतल्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा चमचा हळद, त्यानंतर पाच ते सहा कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे. यासाठी आपली बटाट्यासाठीची जी चटणी आहे ती करण्यासाठी या ठिकाणी पाच बटाटे मी उकडून घेतलेले होते. मध्यम आकाराचे बटाटे आहे ते व्यवस्थित असे उकडून घेतलेले आहे आणि तुम्ही हवं तर ते अगोदरच ठेचून घेऊ शकता, परंतु मी कढईमध्ये टाकले आहे आणि बटाटा अगदी सॉफ्ट होईपर्यंत मी छान असा शिजवून घेतलेला होता, व्यवस्थित असा मॅश केलेला आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार आपण एक चमचा मीठ टाकलेला आहे. मध्यम गॅस केलेला आहे आणि मध्यम आचेवर व्यवस्थित अशी ही चटणी अगदी एक ते दोन मिनटं व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आणि या ठिकाणी छान अशी आपली ही चटणी या ठिकाणी बनवून तयार झाली. आता यामध्ये सर्वात शेवटी आपण कोथिंबीर टाकणार आहोत आणि बटाटा चटणी या ठिकाणी तयार झालेली आहे. आता आपण ही चटणी ठेवून देऊया आणि आता गरमागरम डोसे करण्यासाठी घेणार आहोत.
चटणी करण्यासाठी साधारणतः पंधरा मिनटं लागलेले आहे आणि पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपलं बॅटर देखील छान असं रेस्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत मीठ. साधारणतः एक चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. मीठ यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर अगदी अर्ध्या चमच्याला थोडीशी कमी एवढी साखर टाकलेली आहे. साखर देखील यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. साखर जास्त वापरू नका, अगदी पाव चमचा एवढी साखर टाकलेली आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता. अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी असणं खूप गरजेचं आहे, तरच तुमचे डोसे परफेक्ट विकतच्यासारखे होणार. या ठिकाणी तवा छान गरम झालेला आहे, त्यावर थोडंसं तेल स्प्रेड करायचं. त्यानंतर टिश्यू पेपरने मी व्यवस्थित असा तवा तव्याला सर्व व्यवस्थित मी तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर मध्यभागी अशा पद्धतीने बॅटर टाकायचं. चमचा मध्यभागी ठेवून कडापर्यंत तुम्हाला व्यवस्थित असं हे बॅटर स्प्रेड करायचं. हे पहा, अशा पद्धतीने डोशासाठीचं बॅटर व्यवस्थित स्प्रेड करायचं. सुरुवातीला हाय फ्लेमवर हा डोसा अगदी तीन ते चार मिनटं ठेवायचा. व्यवस्थित असा अशा पद्धतीचा बाहेर वरील बाजूने लालसर रंग दिसेपर्यंत हा डोसा हाय फ्लेमवर ठेवल्यानंतर अगदी दोन ते तीन मिनटं मंद आचेवर हा डोसा ठेवला, जेणेकरून तो छान असा कुरकुरीत तयार होईल यासाठी. आणि अगदी तीन ते चार मिनिटांनंतर आपण हा डोसा व्यवस्थित असा काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता परफेक्ट असा हा डोसा या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. आता गरमागरम हा डोसा आपण काढून घेणार आहोत. आता या ठिकाणी सुरुवातीला हा जो डोसा आपण तयार केला तो सॉफ्ट क डोसा तुम्हाला बनवायचा असेल तर तो कशा पद्धतीचा बनवायचा हे मी तुम्हाला सांगितले. हे पहा, अशा पद्धतीने सॉफ्ट डोसा बनवण्यासाठी आपण गॅसचा फ्लेम हाय ठेवून अगदी तीन ते चार मिनटं व्यवस्थित असा कलर बदलेपर्यंत हा डोसा ठेवला. तर अगदी एक ते दीड मिनटं, एक ते दोन मिनटासाठी तसाच ठेवला मंद आचेवर आणि डोसा काढून घेतलेला. अशा पद्धतीने जेव्हा डोसा बनवू ना तेव्हा किती सॉफ्ट डोसा झालेला आहे हे पहा, तुम्ही पाहू शकता. हा डोसा पाहिल्यानंतर तुम्हाला अजिबातही वाटणार नाही की हा ज्वारीच्या पिठाचा डोसा आहे, परंतु सेम चव ही तांदळाच्या पिठाचा जो डोसा असतो ना त्याच चवीचा हा डोसा लागतो. आता तुम्हाला कुरकुरीत पेपर डोसा कसा बनवायचा ते मी दाखवते. आता पेपर डोसा बनवत असताना तुम्हाला हा थोडासा पातळ असा हा डोसा स्प्रेड करायचा आहे. त्यानंतर पूर्णपणे हाय फ्लेमवर अगदी तीन ते चार मिनटं कलर बदलेपर्यंत भाजल्यानंतर पूर्ण पूर्ण पाच ते सात मिनटं हा डोसा मी पूर्णपणे मंद आचेवर ठेवलेला आहे, जेणेकरून छान असा कुरकुरीत होईल यासाठी. आणि कुरकुरीत झाल्यानंतर आपण हा डोसा काढून घेतल्यानंतर त्या डोशाचा रंग पाहू शकता, परफेक्ट असा तयार झालेला आहे. आणि आपण हा कुरकुरीत पेपर डोसा देखील या ठिकाणी बनवून तयार केला. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. आणि महिन्यातील फक्त रविवारचे दिवस आपण सुट्टी घेतो, पूर्ण आठवडाभर सोमवारपासून शनिवारपर्यंत दररोज दुपारी आठवड्यातील सहा दिवस दररोज दुपारी माझ्या नवनवीन वेगवेगळ्या भरपूर टिप्स आहेत, रेसिपीज मी यूट्यूबवर शेअर करत असते. त्या सर्व पाहण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि हिवाळा स्पेशल आपण खूप साऱ्या रेसिपीज पाहत आहोत, त्या सर्व पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवर येईल. छान असा डोसा तयार झालेला आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.